टाका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत आहेत तर विजय व्ही सी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजिक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट काका प्रोफाईल डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा एक लक्षात घ्या निकाल लागल्यावर आणि पूर्ण बहुमत मिळाल्यावर सुद्धा पूर्ण नाही बहुमत सैतानी बहुमत ईव्हीएम च्या माध्यमातून ओरबडल्यावर सुद्धा एक महिना हे लोक सरकार स्थापन करू शकत नाही मंत्रिमंडळाचा विस्तार करू शकत नाही राज्याला सरकार देऊ शकत नाही राज्यामध्ये रोज खून दरोडे बलात्कार सुरु आहेत लुटमार सुरू आहे आणि आज मुख्यमंत्र्यांची मिरवणूक निघते आहे नागपुरात आज किंवा उद्या म्हणजे राजा उत्सवात मग्न आहे आणि रस्त्यावर खून पडतायत गृहमंत्री नाही आरोग्यमंत्री नाही शिक्षण मंत्री नाही हम्म परिवहन मंत्री नाही रस्त्यावर अपघात होत आहेत तसले राज्य काय राज्य म्हणतात का तुम्हाला तुमचे मंत्री ठरवता येत नाहीत स्वतःचे भाजपला दिल्लीत जावं लागतं एकनाथ शिंदेना त्यांच्याच लोकांमध्ये ताळमेळ नाही अजित पवार स्वतः गडबडलेले आहेत मला या राज्याची चिंता वाटते बहुमत असलेलं सरकार जर राज्य चालवू शकत नसेल तर या राज्याच काय होणार अरे हळूहळू हळूहळू म्हणते एक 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 प्रकरण समोर येत जाईल तुम्ही कोणालाही मंत्री करा कोणाला मंत्री करायचा किंवा कोणाला वगळणार आहे त्यांचा प्रश्न आहे तुम्ही कोणालाही मंत्री करा तीन पक्षाचेच लोक एकमेकांच्या विरुद्ध फायली आणून देणार आणि तशा फायली यायला सुरुवात झालेली आहे तशा फायली यायला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे या तीन तंगड्या एकमेकात अडकून महाराष्ट्राचं नुकसान होणार विरोधी पक्षाने पक्षनेते आमचे आंबादा दानवे आहेत मान्य उद्धवजी उद्या नागपुरात चाललेले आहेत तिथे महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होईल आणि बहुतेक ह्या अद्य शाळा मध्ये एखादा स्फोट होऊ शकतो असं तुम्हाला मी खात्रीनं सांगतो मराठी जुनी मध्ये मध्ये प्रचंड त्यांना त्या ठिकाणी या राज्याला आरोग्य खातच नाहीये आधी जे आरोग्य मंत्री होते ते भ्रष्टाचाराने कसे बरवटलेले होते औषध खरेदी विक्री मध्ये कसं लाखो कुट्टीचे कमिशन खात होते हे समोर आलेलं आहे ज्या राज्याला एक महिना आरोग्य विभाग नाही आरोग्य खात नाही जे होते, होते। ते भ्रष्टाचारीच होते त्या काय घडू वाटली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना ते एक महिना फक्त मंत्रीपदी कोण अरे मला कोणतं खातं मिळत आहे गृह कि अर्थ महसूल हा स्वतःला मलविधार खाती पाहिजे आणि ग्रामीण भागात मराठवाड्यामधील महिला ज्यांच्या झालेल्या डोळ्याच्या त्या रस्त्यावर थंडीत कुडकुडत तडफडत आहेत उद्धव ठाकरे यांना हे भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये आहेत सडके कांदे सडकी बटाटे ठीक आहे हिंदुत्वाचे बाप बनले काय हा ते हिंदुत्वाचे बाप बनले का हिंदुत्वाचा सातबारा त्यांच्या नावावर कोणी केला या भाजप ओलांना हिंदुत्व शिकवलं कोणी भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांचं बोध धरून हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं काय त्या वाटेवर पण त्यांनी आता खड्डे करून ठेवले हे आम्हाला काय हिंदुत्व शिकवताय आम्हाला हिंदू मुळात आमचं हिंदुत्व हे मतांसाठी नाहीये तुमच्याप्रमाणे हिंदुत्व हे आमचं जीवन आहे हिंदुत्व आमची संस्कृती आहे तुमच्यासाठी तुमच्यासारखं आम्हाला हिंदुत्वासाठी कुदळ हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या वीर सावरकरांना भारतरत्न द्यायची हिंमत दाखवा आणि मग हिंदुत्वावर बोला बोलताय नाही बोलत ना काय सांगताय ते आणि आज मारे, मारे आज जे मंदिर आहे दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक बारा जे ऐंशी वर्षापूर्वी हमालाने बांधव हमाल तेव्हा कोणत्या अडचणी आल्या नाही हमालांच म्हणजे मजुरांचा देव आहे हनुमान तिकडे आज संध्याकाळी साडेचार ते पाच च्या दरम्यान तिथे महाआरती होईल स्वतः आदित्य ठाकरे शिवसेना नेते आणि मी स्थानिक आमदार महेश सावंत आणि हजारो शिवसैनिक हमाल बांधव त्या महाराला सामील होत भारतीय जनता पक्षाची इच्छा असेल हिंदू म्हणून ते यावं राऊत साहेब आम्ही त्यांच्या हातामध्ये गदा आणि घंटा देऊ यावं ना घंटा वाजवायला ना त्याला घंटा हिंदुत्व कळत आहे साहेब म्हणजे हे मंदिर वाचवण्यासाठी पुन्हा एकदा शिवसेना जे आहे ते आक्रमक होईल आता आर्थिक आता मंदिर झाला तर शिवसेना तोडून दाखवावं ना आम्हाला पाहायचं आहे की भारतीय जनता पक्ष खरंच हिंदुत्ववादी आहे का होत एक ऐंशी वर्षाच जुनं मंदिर आहे या दाद्या ठिकाणी जे या मुंबईतल्या हमाला मजुरांनी बांध श्रमिकांनी बांध त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवत त्याआधी कोणाशी चर्चा करता करत नाही त्या मंदिरामध्ये रोज असंख्य लोक आपल्या श्रद्धेने जातात त्यात कदाचित भाजपला मतदान देणारे लोक सुद्धा असतील अंधभक्तही असतील पण जातात त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवणार आहात लक्षात घ्या ठरवताय तुम्ही विकासासाठी मुंबईतली झाडं तोडताय आरे मधली इमारती तोडताय बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त करताय मंदिर तोडताय बांगलादेशावर कोणी बिली काढत नाही भारतीय जनता पक्ष शेपड घालून बसलाय आम्ही वारंवार हा मुद्दा बांगलादेश मधल्या हिंदूंच्या अत्याचाराचा संसदेमध्ये उपस्थित करण्याचा प्रयत्न केला तो भारतीय जनता पक्षाच सरकार मोदी प्रधानमंत्री जी अमित शाह गृहमंत्री विषया वरती शब्द बोला बोलिए अभी आपका क्या कैबिनेट एक्सपांशन नागपुर में हो रहा है सर इस तरह से देखते हैं कई सालों के बाद अब नागपुर में इस तरह से कैबिनेट एक्सपांशन हमेशा यहाँ मुंबई में मुंबई में करने की हिम्मत नहीं नागपुर में अधिवेशन है सबसे पहले मुख्यमंत्री का एक जुलूस निकलेगा वहां मुझे लगता है मुख्यमंत्री का जुलूस निकालने से पहले ये लोगों ने का जुलूस निकालना चाहिए का जुलूस निकालना चाहिए और पहले कैबिनेट में घोषणा करनी चाहिए हम का सबसे बड़ा सबसे बड़ा एस आरएसएस मुख्यालय के सामने बनाएंगे मोती बात क्या होता है मोती है ना उधर एक का मंदिर बनाएंगे लोग अभी जुलूस निकालेंगे इस राज्य को एक महीना हो गया सरकार नहीं है एक मुख्यमंत्री है तो उप मुख्यमंत्री है किसके पास कौन से विभाग है किसी को पता नहीं महाराष्ट्र में दर दिन गांव गांव में हत्याई खून बलात्कार रेप हो रहा है आ? उसके बारे में मुख्यमंत्री जवाब नहीं दे पा रहे सबको मलईदार विभाग चाहिए जनता मर रही किसी के पास ना हेल्थ डिपार्टमेंट ना एजुकेशन डिपार्टमेंट ना परिवहन पूरा अराजकता फैलिया महाराष्ट्र में ईवीएम से बनी हुई है सरकार उनको दिमाग नहीं उनके दिमाग में सिर्फ ईवीएम दिमाग नहीं है चलिए प्रियंका गांधी का से मैं स्वागत करता हूँ बहुत ही जोरदार भाषण रहा और सामने जो लोग बैठे थे उनके मुंह को ताला लग गया था कोशिश कर रहे थे हर करने की लेकिन उनको जम नहीं रहा था अब सदन में राहुल जी है प्रियंका जी है और भी लोग है अखिलेश जी है अब मोदी और शाह जी ने सामने आकर बैठने की हिम्मत दिखानी है गेला दह वर्षा पास देशा आने पानी शुरू है आणि प्रियांका गांधींनी सांगितलं ना जर आणीबाणीमध्ये आमच्याकडून चुका झाल्या असतील आणि त्याचा धडा आम्हाला जनतेने दिला असेल तर त्या चुकापासून तुम्ही शिका असं मार्गदर्शन प्रियांका गांधींनी त्यांना केलेलं आहे देखेंगे आठ दिन पहले सरकार बनाव कैबिनेट बनाइए चुनाए डिपार्टमेंट किसको दे रहे है रहा हमको बताइए बाद में हम बताएंगे राज्य के तिजोरी की हालत क्या सर आरती को लेकर